गाड्यांचं उद्घाटन झालेलं आहे या ठिकाणी.
आज महाराष्ट्र शासनातर्फे जे उपक्रम चालवण्यात आले त्याच्यामध्ये शववाहिनी ही बऱ्याचदा असं होतं की एखादी व्यक्ती मृत पावते, पण त्यांचे नातेवाईक यायचे असतात म्हणून त्यांना कोल्ड पेटीमध्ये ठेवावं लागतं. त्याच्या या दोन वाहिन्या आलेल्या आहेत. किंवा एखादी व्यक्ती मृत पावले, त्याला बाहेर गावी न्यायचं आहे तरी त्याचा उपयोग होईल, किंवा बाहेर गावावरनं एखादी व्यक्ती इथे आणायची आहे तरी त्याचा इथे उपयोग होणार आहे. आणि दोन गाड्या ज्या आहेत त्या मिळालेल्या आहेत, त्या भुसावळमध्ये जेवढे सार्वजनिक स्वच्छतागृह आहे त्याला साफ करण्यासाठी त्यांचा उपयोग होणार आहे. आणि एक रेस्क्यू व्हॅन मिळाली आहे. कुठे इमर्जन्सी घडलं, काही पडझड झाली, बिल्डिंग पडली, काही झालं तर तिथे एक व्हॅन अशी मिळाली की ज्याच्या माध्यमातून जाऊन पटकन तिथे मदत करता येईल प्रायमरी स्टेजला. अशा या 5 वाहिन्या इथे आलेल्या आहे. 200 वाहिन्या वरणगाव नगरपालिकेला घेण्यात आल्या.